हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. पहिल्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्लोक क्रमांक 1 आहे, त्याचं भाषांतर वाचते आहे. अर्जुन म्हणाला, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. तात्पर्य वाचायला सुरुवात करूया. श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे आदि कारण आहेत, हे या अध्यायात दर्शवले आहे. तर कशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण हे सर्व कारणांचं प्रमुख कारण आहेत, आदि कारण आहेत, हे सगळं आपण या 11व्या अध्यायात जाणून घेणार आहोत. ज्या महाविष्णूंपासून अनंत ब्रह्मांडांचा उद्गम होतो, म्हणजेच उगम होतो, त्या महाविष्णूंचेही श्रीकृष्ण हेच कारण आहेत. श्रीकृष्ण हे एक अवतार नसून सर्व अवतारांचे उगमस्थान आहेत. या गोष्टीचे संपूर्ण विवेचन यापूर्वीच्या अध्यायात केले आहे. तर 10व्या अध्यायामध्ये आपण हे सगळं जाणलेलं आहे की महाविष्णू आहेत, त्यांच्या रोमछिद्रातनं अनंत ब्रह्मांडांचा उगम होतो, तर ते महाविष्णू सुद्धा भगवान श्रीकृष्णांचेच विस्ताराचे विस्तारित रूप आहेत. तर हे आपण जाणलं आहे. म्हणजेच भगवान श्रीकृष्ण हे महाविष्णूंचेही कारण आहेत, उगम आहेत. आणि असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते आदि पुरुष आहेत, ते काही एक अवतार नाही आहेत, तर सगळ्या अवतारांचे उगम स्थान आहेत. तर हे सगळं आपण 10व्या अध्यायात जाणून घेतलेलं आहे. पुढे वाचते आहे. आता अर्जुनाविषयी सांगायचे तर तो म्हणतो की माझा मोह नष्ट झाला आहे. याचा अर्थ असा आहे की अर्जुन हा श्रीकृष्णांना एक साधारण मनुष्य किंवा आपला मित्र असे समजत नाही, तर तो श्रीकृष्णांना सर्व कारणांचे आदि कारण समजतो. तर अर्जुनाने या 11व्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकातल्या शेवटच्या तीन शब्दांमध्ये म्हटलं आहे, मोहोयम विगतो मम. तर भगवंता, तुम्ही हे जे मला उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. आणि त्यामुळे अर्जुन आता भगवंतांना आपला मित्र, सामान्य मनुष्य असं काही समजत नाही आहे. त्यांनी 10व्या अध्यायातलं सगळं ज्ञान घेतलं आहे आणि त्यांनी जाणलं आहे की भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्व कारणांचे आदि कारण आहेत.
म्हणजेच अर्जुनाने आता जाणलं आहे की प्रत्येक वस्तू आहे ती भगवान श्रीकृष्णांकडूनच म्हणजेच भगवान श्रीकृष्णांपासूनच आली आहे आणि मी सुद्धा भगवान श्रीकृष्णांचाच अंश आहे आणि मी भगवान श्रीकृष्णांना आनंद द्यायला हवा, हाच माझ्या जीवनाचा उद्देश आहे. आणि म्हणून श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत ते वाचूया. अर्जुन हा अत्यंत प्रबुद्ध झाला आहे. तर आता भगवंतांकडून ज्ञान प्राप्ती झाली आहे आणि त्यामुळे अर्जुन आहे तो प्रबुद्ध झाला आहे, म्हणजेच जाणकार झाला आहे आणि श्रीकृष्णांसारखा आपला महान मित्र आहे म्हणून तो आनंदात आहे. परंतु तो म्हणजे अर्जुन विचार करीत आहे की जर आपण श्रीकृष्णांचा आदि कारण म्हणून स्वीकार केला तर इतरही त्यांचा याप्रमाणे स्वीकार करतीलच असे नाही. तर अर्जुनाने हा विचार केला आहे की मी म्हणतोय की भगवान श्रीकृष्ण आदिकारण आहेत, मी जाणलंय त्यांच्याकडून ज्ञान घेऊन आणि म्हणून मी हे स्वीकारलंय, पण इतर लोक ह्या असं भगवंतांविषयी स्वीकार करतीलच असं नाही आहे. आणि म्हणून सर्वांकरिता श्रीकृष्णांचे दिव्य स्वरूप प्रस्थापित करण्यासाठी तो अर्जुन श्रीकृष्णांना विश्वरूप प्रकट करण्याची विनंती करीत आहे. जेणेकरून काय आहे, सगळेच लोक या विश्वरूपाबद्दल जाणतील. <clears throat> पुढे वाचते आहे, वास्तविकपणे जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांचे विश्वरूप पाहतो तेव्हा तो अर्जुनाप्रमाणेच भयभीत होतो. परंतु श्रीकृष्ण हे इतके दयाळू आहेत की आपले विश्वरूप प्रकट केल्यावर ते पुन्हा आपले मूळ रूप धारण करतात. तर भगवंत खूप दयाळू आहेत आणि म्हणून अर्जुन जसं हे विश्वरूप प्रकट झाल्यावर भयभीत होतो, पण भगवंत त्याच्यावर कृपा करण्यासाठी आपलं मूळ रूप पुन्हा दाखवत आहेत. तर असे भगवंत दयाळू आहेत. श्रीकृष्ण हे केवळ आपल्या हितार्थ बोलत असल्याचे अर्जुन स्वीकारतो. तर भगवंत हे आपले हित करता आहेत हे अर्जुनाने जाणलं आहे. आणि 10.1 म्हणजे 10व्या अध्यायाच्या सुरुवातीलाच भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं आहे की भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेऽहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. भगवंत म्हणाले 10.1 मध्ये, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक, तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. तर भगवंत आपल्या हितासाठीच हे सगळं ज्ञान देत आहेत. सगळं जे काही घडतंय ते हितार्थच आपल्या हितासाठी होत आहे. ते जे काही बोलतायत ते आपल्या हितासाठी बोलत आहेत हे अर्जुनाने स्वीकारलं आहे. म्हणून पुढे वाचते आहे, आपल्या बाबतीत जे काही घडत आहे ते श्रीकृष्णांच्या कृपेमुळेच घडत आहे हे तो अर्जुन मान्य करतो. त्याला आता पक्की खात्री पटली आहे की श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे कारण आहेत आणि तेच प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित आहेत. तर हे सगळं भगवंतांकडून 10व्या अध्यायात ज्ञान घेतलं आहे, त्यामुळे त्याविषयी आता अर्जुनाला पूर्ण खात्री झाली आहे. कोणताच संशय त्याच्या मनात उरलेला नाही आहे. तो जाणतोय की भगवान श्रीकृष्ण आहेत तेच सर्व कारणांचे कारण आहेत आणि तेच प्रत्येक जीवाने धारण केलेलं हे जे भौतिक शरीर आहे त्यातल्या हृदयात भगवंत परमात्मा रूपात स्थित आहेत. तर अशा प्रकारे पहिला जो श्लोक आहे 11व्या अध्यायाचा त्याचं वाचन आपलं पूर्ण झालं आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.